नमस्कार, मी स्त्रिगधरा. गोवन वार्ताच्या हुप्पा हुय्यामध्ये आमच्या सगळ्या बाळगोपाळांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज मी तुम्हाला एक मजेशीर अशी गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे टिबलू आणि ही आपली छानशी गोष्ट लिहिली शीतल परब यांनी. चला तर मग सुरुवात करूया. goa कर्नाटकाच्या सीमेवर मोले येथे एक घनदाट जंगल आहे, जिथं हरणं, सांबर, भेकरं, कोल्हे, अस्वल, बिबटे व अधूनमधून पटतेरी वाघही दिमाखात वावरतात. दूधसागर धबधबा इथल्या साऱ्या जीवांची ताण भागवतो. याच मोलेच्या जंगलात करंजोळ नदीजवळच्या धोलबागच्या ठिकाणी काही गवारेडे पाणी पिण्यासाठी आले होते. गवारेड्यांच्या पाठीवर चोच मारत बबडू बगळा मजेत खेळत होता. गवारेड्यांच्या पाठीवरचे किडे, किट्टी, जीव खाणं हे त्याच्या आवडीचं काम होतं. मोलेच्या रानात गवारेड्यांची संख्या वाढतच चालली होती. टिबलू हे गवारेड्याचं पिल्लू आपल्या आईसोबत सभोवतालचे तण खाण्यात मग्न होतं. 7-8 गवारेड्यांचा एक कळप पाणी पिण्यासाठी वाहणाऱ्या नदीकडे आला होता. आई गवारेडा कुटुंब प्रमुख होती, कधीही न घाबरणारी. तिनं कळपातील इतर साथीदारांना कान टवकारून व शेपटी हलवून आपल्या तीक्ष्ण नजरेने इशारा केला. इशारा समजताच सगळेजण ऐटीत नदीतील पाणी पिऊ लागले. पाणी पिऊन झाल्यावर सगळे गवारेडे जंगल सोडून उसाच्या मळ्यात उतरले. बबडू बगळ्याला आता मात्र गवारेड्यांची चिंता वाटू लागली. धीर करत करत त्याने टिबलूच्या आईशी बोलायला गेला. तो धीर करत टिबलूच्या आईशी बोलू लागला. पूर्वी तुम्ही गडद रानात राहायचा, आता तुम्ही का बरं माणसांना सतत दिसत आहात? रानात राहणं आवडत नाही का तुम्हाला? हे असं फिरणं टिबलूसाठी धोक्याचं आहे. लोकांच्या मळ्यात घुसून अशी भाताची उसाची नासाडी करणं चांगलं नव्हे. टिबलूच्या आईला बगळ्याचा खरं तर खूप राग आला होता. ती त्याला हुसकावून लावणार होती. पिळदार काळा देह, सफेद मोजे घातल्यागत पाय, स्वरक्षणासाठी असलेली बागदार शिंग तिला खूप आवडायची. बबडूवरचा राग आवरत ती हसत म्हणाली, जंगलातील रोजचं खाणं सोडून हे ऊस भात खायची जिभेला खूप सवय झाली. जास्त कष्ट न घेता हे अन्न मिळतंय. आमच्या जिभेला हे खूप स्वादिष्ट अन्न खूप खूप आवडतं. माझ्या टिबलूसाठी मी लहान लहान झुडपांचा पाला शोधते. कारवीच्या झाडांना येणारी नवीन पालवी खायला टिबलूला खूप खूप आवडतं. पण ही झाडं आता कमीच झाली आहेत. आई बोलत जरी बबडूशी होती तरी तिचं सारं लक्ष टिबलूवर होतं. त्याच्या रक्षणासाठी ती कितीही आक्रमक व्हायची.
गवारेड्यांचं एखाद्या खड्ड्यात पडणं, विहिरीत पडणं, विजेचा शॉक लागून मरण, रेल्वेचा रूळ क्रॉस करताना रस्ता ओलांडताना दुर्घटनेत ठार होणं, जिभेचे चोचले पुरवण्यासाठी गवारेड्यावर गोळी घालणं, हे सगळे ती स्वतःच्या डोळ्यांनी पाहत आली होती. त्यामुळे ती हल्ली खूपच सावध असायची. टिबलू आणि त्याच्या आईत जमीन आसमानाचा फरक होता. टिबलू दिसायला गाईच्या वासरासारखा, गाईच्या कळपात जर मिसळला तर त्यांच्यातलाच एक वाटणारा असा. टिबलू देखणा, गोंडस, तांबूस व खूपच गोड दिसायचा. टिबलू रडकुंडीला येऊन आईला म्हणाला, काय ग आई, कालपासून तू माझ्यासाठी कारवीची कोवळी पानं शोधतेस, सापडतच नाही का ग तुला? हे माणसांनी खायचं अन्न, भात, ऊस वगैरे खाऊन मला अजिबात एकदम कंटाळा आलाय बघ. टिबलूचा हट्ट आपण नाही पुरवू शकत म्हणून आई थोडीशी उदास झाली. तिचा आई पण तिला स्वस्थ बसू देईना. तिला वाटलं आता निदान सोनावळीची शेतात जाऊन कारवीची कोवळी पानं खायला मिळतात का ते पाहावं. मग सगळा कळप टिबलूचा हट्ट पुरवण्यासाठी दूधसागर धबधब्याच्या दिशेने जाऊ लागला. खरं तर कारवीची कोवळी पानं खाणं सगळ्यांनाच आवडायचं. टिबलूचा हट्ट हे तर केवळ निमित्त होतं. उकाड्याने सारं रान हैराण झालं होतं. टिबलूची आई बबडू बगळ्याला सांगू लागली, हे रान थोडंसं आमच्यासाठीही जपून ठेवायला हवं होतं माणसांनी. आमचं घर जर धान्याने समृद्ध असेल तर आम्ही दुसऱ्यांच्या भाती शेतीची का बरं नासाडी करू? शेताची, ऊसांची नासाडी करायला आम्हाला पण कुठं आवडतं. पण जंगलात आता रोजच्यासारखं खायलाच मिळत नाही. सारं रान उदासवाणं वाटत होतं. एवढ्यात पावसाचे 2-4 थेंब टिबलूच्या आईच्या अंगावर पडले. ते पाहून टिबलूची आई टिबलूला म्हणाली, बघ, पाऊस पडल्यावर तुला मिळेल आता हवं तितकं खायला. चला पळूया आता आम्ही आमच्या हक्काच्या जागेत. आणि ती आनंदाने नाचू लागली. ओलसर पावसाच्या सरींनी सारं रान सुकावून गेलं आणि टिबलूही. तर मग कशी वाटली तुम्हाला आमची ही आजची गोष्ट? आवडली की नाही ते आम्हाला नक्की कळवा आणि तुम्ही पाहत रहा Goan Varta.